नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा व्लॉग आहे तो जंगलामधला. विवली गाव हे लांजा तालुक्याच्या अत्यंत कडेला असणारं गाव आहे. सह्याद्रीचे दाट वनराई असेल किंवा धबधबे असतील, नदी असेल, मुसळधार पाऊस असेल, साऱ्यांनी बहरलेलं असं हे गाव आहे. आणि या गावामध्ये माझ्या मित्राच्या घरी आज आपल्याला जायचं आहे. साधारण संध्याकाळचे पाच सव्वा पाच झालेत. आपण या ट्रेकला चालायला सुरुवात केली आहे. जिथं आपण गाडी पार्क केली आहे तिकडनं एक साधारण एक तासाचं अंतर आहे चालत चालत जायला. ते अंतर पार करत आपण गेलो तर आपण त्याच्या घरी जाऊन पोहोचणार आहोत. फुल एक्साइटमेंट आहे. अंधार पडायच्या आत आपल्याला पोचायचं आहे, त्यासाठी हा प्रवास तर सुरू केला आहे. बघू हा प्रवास आपण सात वाजण्याच्या आधी पूर्ण करू शकतो का ते. चला माझ्यासोबत. मी ज्या शाळेमध्ये होतो त्या शाळेमध्ये मुली अशा वेण्या घालायच्या. तसंच हा लुक एक म्हैस मला देते. छानपैकी वेणी बांधून इथे वर लाल रंगाचे जर रेकोटी मारले, खूप सुंदर दिसेल ना. कोकणातल्या जंगलाच्या मध्यभागी आपण अडकलो आहे आणि आपल्याला बसलाय चकवा. चारी मार्गाने कुठं जायचं तेच कळत नाही. ज्या मार्गाने आपण जातोय तरी पण मिळून मिळून त्याच ठिकाणी येतोय असा हा चकवा बसला आहे. खरं तर लांजा तालुका हे धरणांचं गाव म्हणून ओळखलं जातं, धरणांचा तालुका म्हणून ओळखला जातो. आणि अशा तालुक्याच्या ठिकाणी जिथं शेजारून मुसळधार असे पाऊस पडतोय आणि नदी वाहते, अशा ठिकाणी जेव्हा आपण जंगलामध्ये एकटेच अडकतो आणि आपल्याला कळत नाही की ह्या मार्गाने जाऊ की त्या मार्गाने जाऊ, तेव्हा जो चकवा आपल्याला बसतो त्याचं प्रत्यक्ष उदाहरण ह्या ठिकाणी आहे. ह्या रस्त्याने नदीच्या कडेकडेने रस्ता गेला आहे असं मला माझ्या मित्राने सांगितलं. खरं तर मी चाललो आहे माझ्या मित्राच्या घरी. तेव्हा जंगल खूप वाढलेली आहेत, रस्ता कुठे कळत नाही आहे, फोनची रेंज गेलेली असते, काटेरी झुडपं साईडला आहेत, काही शर्टाला फाडतायत, चप्पल इकडनं निसटतायत. आणि इथं आल्यावर आपल्याला दिसते की हा डेड एंड आहे, पूर्णपणे जंगलांनी वेढलेला आहे, पुढे जायला काहीच मार्ग नाही आहे. अशा मार्गाच्या मध्यभागी येऊन आपण अडकलो आहे. पायवाट इकडनं जाते, तिकडनं बाहेर येते, कुठून जाते तेच कळत नाही आहे. आणि असंख्य श्वानपदे या ठिकाणी आहेत. कोल्हे कोळी मगाशी ऐकू येत होती, मध्ये सापाचा वळवण्याचा आवाज येतो आहे. असं थोड्या थोड्या मार्गाने आपण हळूहळू पुढे सरकतो आहे, मात्र शेवटी येऊन आपण त्याच ठिकाणी मिळणार आहोत हे माहिती असूनही आपण या मार्गाने चालत राहतो आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, अजूनही प्रकाश आहे, मात्र अंधार कधी पडेल ते सांगता येत नाही.
हे बघा मित्रांनो, आपण त्याच मार्गाने पुढे पुढे चालत राहिलो आणि शेवटी येऊन याच ठिकाणी येऊन मिळालो. अशा बागी अडकल्यावरती आता बाहेर कसं पडायचं, तर नदीचा मार्ग जिथून वाहतोय त्या नदीमध्ये उतरणं आणि त्याच मार्गाने पुढे पुढे चालत राहणं हाच एक ऑप्शन दिसत होता. त्यामुळे आता मी नदीत उतरायचं ठरवलं आहे. सरळ जाणारा मार्ग नदीकडे घेऊन जातोय, तिथे मी आता निघालो आहे. हळूहळू हळूहळू ज्या मार्गाने जाता येईल त्या मार्गाने जायचा आपण प्रयत्न करतोय. नदीपात्राच्या कडेकडेने जात जात आपण अशा ठिकाणी आलो आहे जिथं पूर्णपणे मोकळा ठाक डोंगर आहे, जिथं कुठल्याही प्रकारची झाडं नाही आहे. जंगलाच्या बरोबर मध्यभागी असा डोंगर सापडणं म्हणजे एक आश्चर्याचंच ठिकाण आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपण पिक्चरमध्ये सोन्याची गुहा किंवा सोन्याचा खजिना अशी लखच्या लख्ख आता आठवते आणि इथंच कुठेतरी जर खणायला सुरुवात केली तर सोन्याचं खूप मोठं घबाड आपल्याला सापडेल. या आशेवरती मी इकडनं परत पुढे जायला निघालो. पावसाला नुकतीच सुरुवात झाली आहे. नदीपात्राचा साईडलाच नजारा आहे, तिथूनच आपल्याला आता ह्या पायवाट्याने पुढे पुढे जायचं आहे. बघूया आपण कुठे जाऊन पोहोचतोय ते. मित्रांनो, चेहऱ्यावरती थंडगार पाण्याचा फवारा करून आणि थोडंफार पाणी पिऊन आपण ह्याच पायवाट्याने पुढे पुढे निघालो आहे. खूप मोठासा डोंगर, चार पाच टप्पेवाला, हा ओलांडून आपल्याला वरती जायचं आहे. कदाचित वरती लोकवस्ती असेल, बघूया वरती जंगलच आहे की अजून काय आहे ते. बघा मित्रांनो, उजव्या साईडला सगळीकडे जंगल आहे पूर्णपणे आणि ह्या बाजूला पूर्णपणे अशी ओसाड झालेली माती आहे जिथं काहीच नाही आहे, ना कुठली झाडं आहेत ना काही आहेत, फक्त स्टेप्स अशा आहेत. अशा बरोबर जंगलाच्या मध्यभागी जेव्हा आपण अडकतो तेव्हा आपल्याला काहीच सुचत नाही, कुठून जायचं, कसं बाहेर पडायचं, काहीच अंदाज येत नाही. यालाच म्हणतात चकवा, कोकणी भाषेतला अस्सल चकवा. तो चकवा आज, आज आपल्याला बसला. नशिबाने इथं मुसळधार पाऊस नव्हता, नाहीतर ह्या वाटेतून बाहेर पडणं हे अशक्यच गोष्ट आहे. जिथं धड गुरं नाही, जिथं कोणीच नाही, नावाला माणूस देखील नाही, असा असतो हा कोकणातला चकवा. ह्या जंगलातून आलेली पाऊलवाट कुठून आहे आणि ह्या आत गेलेली पायवाट आत कुठपर्यंत गेली याचा काहीच अंदाज लागत नाही. ह्याच पायवाटेने आपण हळूहळू दगडांचा आधार घेत वरती वरती चाललो आहे. अरे हे काय इकडे कुठल्या तरी प्राण्याचं खूर आहे. इथे वाघांचा वावर तर नाही आहे, पण बिबट्यांचा वावर आहे असं ऐकलेलं. ते लगेच कोणीतरी मारून ते टाकलेलं आहे. मित्रांनो, मगाशी तुम्हाला बोललेलं कुठल्या तरी पायाचं खूर दिसतंय, जंगली प्राण्याने कुणातरी ठार मारलेलं आहे, ते सरळ सरळ दिसतंय. खूप साऱ्या माशा पडल्या आहेत, त्याचे अवयव देखील इथेच पडलेले आहेत. असं हे जंगलाच्या मध्ये अडकल्यावरती कोण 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 काय करतं ह्याचा काहीच अंदाज लागत नाही आणि कुठल्या प्राण्याने हे केलेलं असेल ह्याचाही अंदाज लागत नाही. नशिबाने आता सात वाजत आलेत, लवकर इथून बाहेर पडलं पाहिजे.
मित्रांनो, याच रस्त्याच्या शेवटला ते जनावर पडलेलं होतं. तो पूर्ण डोंगर आपण चढत चढत वर आलो आणि शेवटी आपल्याला हे बघायला मिळालं. जंगलाच्या मध्यभागी असे पायवाट ज्याने पूर्णपणे अडकवून ठेवलेली असते, तसं आपल्याला बघायला मिळालं. ह्याचा अर्थ इथे मानवी लोकं आहेत. जंगलाच्या मध्यभागी लोकं इथे येत आहेत. गुरं येऊ नये म्हणून ही वाट त्यांनी अडवून ठेवली आहे. तर पण आपल्याला पुढं जायचं आहे, कदाचित पुढं लोकवस्ती असेल जिथं आपल्याला पोचायचं आहे, त्या मार्गावर आपण पोचून जाऊ. बघूया पुढं कुठं जाता येतं ते. जंगलाच्या बरोबर मध्यभागी आल्यावरती असताना आपल्याला अचानक दिसतो तो देवाचा चौथरा. देवाचा चौथरा म्हणजे पूर्ण जंगलामध्ये जिथं देव माणूस राहत असतो, महापुरुष मूळ पुरुष जिथं राहत असतो, असा देवाचा चौथरा आपल्या कोकणामध्ये प्रत्येक जंगलामध्ये पाहायला मिळतो. अशा जंगलामध्ये मध्यभागी देवाची पालखी दिली जाते. तसंच जे कोंबडं द्यायचं असतं राखण म्हणून, ते देखील अशा चौथऱ्यावरती दिलं जातं आणि इथं देवाचा वास असतो असं म्हटलं जातं. मित्रांनो, ते मगाशी पायवाट अशा जंगलामधूनच आलेली होती. वरती टॉपला गेल्यावरती जंगल आणि त्या जंगलातून पायवाट करत आत्ता आपण शेवटी मानवी वस्तीमध्ये आलेलो आहोत. जवळपास दोन अडीच तास या साऱ्या प्रवासामध्ये आपले गेले. नक्की वाटतं की पुढे कोणाचं तरी घर आहे आणि तिथे आपण जाऊन बघून घेऊ की कोण आहे त्या घरामध्ये. कोलापटे आहेत का घरी? कुठे गेलेत?
खाली आहे खालच्या घरात.
काय करतायत? पाणी दे ना जरा.
या. बोलवतात कोणतरी आले.
इकडे खूप मोठं जंगल आहे का रे?
हो, हे सगळं जंगल आहे.
एकदा माणूस अडकला की अडकलाच ना?
हा.
आत अडकला की अडकलाच.
हो.